नमस्कार. चला आज बोलूया Water Manifestation बद्दल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली बॉडी सेव्हन्टी पर्सेंट वॉटरनी बनलेली आहे. वॉटर एक खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो आपल्या बॉडीमध्ये, खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आपल्या बॉडीचा. ठीक आहे, तर ह्याला आपण कसं पॉझिटिव्हिटी बरोबर त्याला ॲक्सेप्ट करू शकतो? काय होतं माहिती आहे का, कंटिन्युअसली आपल्या डोक्यात थॉट्स चालू असतात आणि नेहमी ना खूप वेळा असं होतं की आपण ना निगेटिव्ह थॉट्स खूप क्रिएट करतो आणि त्याचा असर किती डीपपर्यंत आपल्या आपल्यावरती होतो आणि काय काय होऊ शकतं ह्याच्यामुळे, आज ह्या गोष्टीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत आणि सोप्या पद्धतीने कसं आपण मॅनिफेस्टेशन करू शकतो हे आज आपण माहिती करायचा प्रयत्न करणार आहोत. ह्याची सगळ्यात पहिली शोध किंवा एक एक्सपेरिमेंट करणारा जो डॉक्टर होता तो डॉक्टर जपानचे होते ते Dr. Masaru Emoto म्हणून नावाचे. ठीक आहे, तर त्यांचं असं त्यांच्या असं लक्षात आलं की ज्या पाण्याला आपण खूप जास्त निगेटिव्ह बोलतो, खूप वाईट बोलतो, त्या त्या पाण्याचा क्रिस्टल्स एकदम असे ना अनइवन आणि डिस्टर्ब बनतात. म्हणजे तेच एनर्जी बिलकुल रिफ्लेक्ट करते, पाणी आपल्या बोलण्याला म्हणजे रिॲक्ट करतो असं कुठेतरी. आणि सेकंड, जेव्हा त्यांनी बघितलं की हॅपीवालं जे त्यांनी पाणी पाण्यामध्ये बोलले आणि त्याला फ्रीज केलं, तर त्याचे क्रिस्टल्स जे बनले ना खूप इवन बनले, खूप चांगले बनले आणि खूप ब्युटिफुल दिसत होते. ओके, दिसताना तरी सेम मी पण करून बघितलं. इथे तुम्ही बघू शकता हा जो आहे हा बॅडवाला आहे, बॅड ज्याच्यामध्ये मी बोललेले की तू खूप वाईट आहेस, तुझं कधीच काय होऊ शकत नाही, अशा टाईपची एनर्जी दिली. It it look like a volcano. Okay, की हे वॉल्केनो सारखं दिसतंय, एकदम असं उद्रेक होऊन बाहेर येणारं, फाटण्यासारखं, असं खूप क्रॅक्स गेले त्याच्यामध्ये. आणि तिथेच मी जेव्हा चांगलं एका वॉटरमध्ये एक सेम त्या बाउलला सेम पाणी लेवल भरलेलं आणि एकत्रच ठेवलेलं दोघांना, तर हा बघा एकदम इवन झाला आहे, ब्युटिफुल झाला आहे, सुंदरशी डिझाईन बनली आहे त्याच्यामध्ये. ओके, हे का झालं? Because आपले थॉट्स, आपण जे थॉट क्रिएट करतो त्याचा इफेक्ट इतका डीप पर्यंत होतो. अशीच गोष्ट तुम्हाला आपल्या पूर्वजांमध्ये पण दिसेल. ओके, जेव्हा असे साधू लोक है ना कमंडल घेऊन जात होते, तेव्हा त्यांच्या कमंडलमध्ये पाणी असायचं, गंगाजल असायचं किंवा काहीतरी. ठीक आहे, तर मग त्यांना जेव्हा राग यायचा तेव्हा थोडंसं पाणी हातावर घ्यायचे आणि ते जस्ट असं शिंपडायचे आणि श्राप त्यांचा आपल्याला लागायचा. असं का बरं व्हायचं? Because water has a memory. त्याला ना मेमरी असते, तो ते गोष्ट धरून ठेवतो आणि तसा इफेक्ट करायला सुरू करतो. ओके, बॉडीमध्ये. आता त्यांचा तर तप होतं म्हणून फेकल्यानंतर पण <laughs> इफेक्ट होत असेल, पण आपण ह्याचा कसा उपयोग करून घेऊ शकतो आपल्या नॉर्मल लाईफमध्ये? पहिलं त्यांना आपल्याला पहिलं आपल्या थॉट्सवरती विचार करायला पाहिजे. आपण जेव्हा लोकांबद्दल पण बोलतो, स्पेशली आपल्या घरातल्या मुलांबद्दल, खूप लोकांचं पाहिलंय मी की ते लोक ना थोडंसं वाईट बोलतात, तू कधीच काय करू शकत नाही, तुझं काहीच होऊ शकत नाही, किंवा सारखं म्हणत हा खूप मस्तीखोर आहे, बिलकुल अभ्यास करत नाही, बिलकुल अभ्यास. तुम्ही काय करताय? तुम्ही स्वयंपाक करता करता, पाणी देता देता अननोईंगली किंवा त्याच्या बॉडीमध्ये तर पाणी आहेच ना, आणि ते त्याच्यावरती काय इफेक्ट करतोय, त्याच्या थॉट्सवरती काय इफेक्ट करतोय, तुम्हाला कळतंय का? तुम्ही काय क्रिएट करताय त्याच्या मनामध्ये, है ना? हे करणं पहिलं बंद करायला पाहिजे. आपण स्वतःबद्दल पण वाईट नाही बोलायला पाहिजे, because we are creating that energy inside us, okay? आणि तेच कॅरी फॉरवर्ड होतंय समोरच्याकडे, ठीक आहे. तर कुणालाही बोलताना तुम्ही चांगलं बोलत जावा. जेव-, जेवढं वाईट बोलताल तेव-, त्या गोष्टी मॅनिफेस्ट होतील. इनफॅक्ट तुमच्यासाठी पण, भले तुम्ही स्वतःसाठी नाही बोलत आहे, लोकांसाठी बोलताय, जळताय किंवा निगेटिव्ह बोलताय, तर त्या गोष्टी कसं माहितीये ना बॉडीला, बॉडीला फक्त माहिती हा हा निगेटिव्ह म्हणजे वाईट बोलतोय, तर मग ते तुमच्यावरती पण कुठे ना कुठे असर करणारच आहे, ठीक आहे. तर सगळ्यांसाठी चांगलंच बोलना, बोलायला पहिलं शिकायला पाहिजे. आणि ह्याला ऍक्टिव्हली कसं यूज करू शकतो आपण, तर तुम्हाला काय घ्यायचं, जेवढ्यांदा तुम्ही पाणी पिताल त्यावेळेला एक चार पाच अफर्मेशन आपल्यासाठी बनवून ठेवा, स्पेशली हेल्थ रिलेटेड, स्पेशली तुमचं हॅपीनेस रिलेटेड. पहिले आता हे दोन गोष्टी हव्याच हव्या लाईफमध्ये, बाकीच्या गोष्टी नसल्या कमी असल्या तरी चालते, पण ह्या गोष्टी आपल्याला हव्यात. तर मग ह्याच्याबद्दल अफर्मेशन काही बनवून ठेवा की I am very healthy, I am very happy from inside, है ना. आणि त्याचबरोबर मग, अ, बाकीचं म्हणू शकता की I am money magnet, अ, मी माझ्या कामामध्ये खूप चांगला झालेलो आहे आणि खूप एफिशियंटली आपलं काम करतो आणि लोकांना खूप आवडतंय माझं काम, मी स्वतःला खूप चांगल्या रीतीने प्रेझेंट करतोय आणि लोकं खूप अट्रॅक्ट होतात माझ्याकडे. असे खूप Affirmations आहेत, तुम्ही ना एक चार पाच बनवून ठेवा. Whenever you drink water ना, तुम्ही पाण्याला शक्यतो काचेचा ग्लास किंवा काचेची बॉटल तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला ह्याला हातात धरायचं आहे आणि व्हिज्युअलाइज करायचं आहे आणि त्याच्यावरती फूक मारायचे. म्हणजे एकदा पण तुम्ही बॉटलला असं चार्ज करून ठेवलात तरी पण चालेल, पण हे वॉ म्हणजे काचेचं का की त्याच्यातून ना एनर्जी पास ऑन होते, ठीक आहे, म्हणजे शिफ्ट होते, जाते त्याच्यामधून, ठीक आहे. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे, वॉटर म्हणजे काचेचंच घ्यायचं आहे जरा ग्लास किंवा हे एव्हरी टाइम, म्हणजे ती बॉटल तुम्ही एकदा चार्ज करून ठेवलं तर मग तुम्ही दिवसभर पिऊ शकता किंवा किती वेळ म्हणजे आहे तोपर्यंत, मग परत भरली की परत, किंवा ग्लासमधून पाणी पिता तर तुम्ही फक्त म्हणा आणि पिया, ठीक आहे. आणि मी लोकांना सांगत असते की नेहमी ना तुम्ही तुमचं जे रुटीन आहे त्याच्यामध्ये ऍटलिस्ट मॉर्निंगचं रुटीन, कारण सगळ्यांचं फिक्स असतं की गरम पाणी पितात सकाळी उठल्या उठल्या, कॉफी पितात कोणी, कोण चहा पितं, त्याच्याबरोबर तुम्ही हे बोलायला सुरू केलं ना खूप चांगला रिझल्ट भेटेल. नंतर दिवसभरातून जेव्हा आठवेल तेव्हा करा, पण ऍटलिस्ट त्यावेळेला ना, कारण ते फिक्स आहे आपलं रुटीन, ठीक आहे, त्यावेळेला आपलं डोकं जा-, जास्त, अं, गडबड पण नसतं, है ना, शांत असतं आणि त्यावेळेला बॉडी अडॉप्ट पण करते. सकाळी सकाळी ज्या गोष्टी करता ना तुम्ही, स्पेशली अफर्मेशन, या खूप चांगल्या रीत्याने अफर्मेशन, अ, अडॉप्ट करते बॉडी, असं बघितलं जातं. तर हे नक्की करून बघायला पाहिजे, खूप सोपी पद्धत आहे. आणि जर, अ, ह्या छोट्याशा ऍक्टिव्हिटीमुळे आपण आपलं माइंडसेट चेंज करू शकलो, आपलं इंटरनली आपण जर चेंज होत असलो तर why not, म्हणजे करायला काय हरकत नाहीये ना.
असं माझं म्हणणं होतं. तर डेफिनेटली तुम्ही करून बघा आणि प्लीज मला कळवा तुम्हाला किती फरक वाटला. ॲटलिस्ट ना एकवीस दिवस तरी न चुकता तुम्ही कंटिन्यू करा. शंभर टक्के तुम्हाला काय ना काय पर्सेंटेजमध्ये आपल्यामध्ये स्वतःमध्ये फरक जाणवायला लागतील. ठीक आहे, कारण ना वेळ लागेल. तुम्ही छोटासा ग्लासामध्ये पाणी चार्ज करून पिताय, ठीक आहे, आणि बॉडी सेव्हन्टी पर्सेंट बनलंय वॉटर, ठीक आहे. आता हे पाणी जाऊन त्याच्यामध्ये मिक्स होणार, कुठेतरी थोडा एरिया तरी तो कव्हर करणार, ठीक आहे. एक ग्लास पाणी किती करणार, ठीक आहे. तर ह्याला कम्प्लिटली चेंज व्हायला एकवीस दिवस तरी लागतील ना, पूर्ण पाणी ट्रान्सफॉर्म व्हायला, की ते सगळं पाणी निघून गेलं आणि पॉझिटिव्ह वालं पाणी गेलंय आणि तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट दिसायला लागले, ठीक आहे. तर आणि ना बॉडी किंवा आपलं सबकॉन्शियस माइंड ना आपलं अडॉप्ट करतं त्या सवयी, जे आपण एकवीस दिवस कंटिन्यू करतो ना, त्यावेळेला बॉडी त्याला ॲक्सेप्ट करतं की हां ठीक आहे, हे रुटीन आहे, ह्याला ॲक्सेप्ट करायला पाहिजे असं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची सवय लावायची असेल तुम्हाला लवकर उठायची किंवा बाकीचे, तर म्हणून म्हटलं जातं की एकवीस दिवस उठला ना की मग तुला उठवायला नाही लागणार, मग तू आपोआपच उठणार, कारण ते रुटीन शरीर ॲक्सेप्ट करतं की ठीक आहे हे रुटीन आहे, हे असंच चालणार आहे, अशा टाईपचं. तर हे नक्की करून बघा आणि मला कळवा तुम्हाला किती बेटर वाटला. नमस्कार.